मंडळी, राज्यभरात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा रंगलेली असतानाच आता जितेंद्र आव्हाड यांनी एक धक्कादायक विधान करून रान उठवून दिलंय. नुकतंच माध्यमांशी बोलताना कृष्णा आंधळे हा जिवंत नसून त्याची हत्या झाली आहे असं भाकीत जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. कृष्णा आंधळे हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असून हत्या होऊन तीन महिने उलटत आले तरी देखील तो अजून फरार आहे. पण फक्त जितेंद्र आव्हाडच नाही तर करुणा शर्मा, ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी देखील या अगोदर कृष्णा आंधळे याचं बरं वाईट झालं असेल असं सांगितलं होतं. म्हणूनच आता या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. ते म्हणजे कृष्णा आंधळे याची खरंच हत्या झाली असेल काय, आणि नसेल तर तो सध्या कुठे आहे, त्याला नेमका कोणाचा आश्रय मिळतोय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जितेंद्र आव्हाड नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूयात. कृष्णा आंधळे हा जिवंत नसून त्याची हत्या झालेली आहे. एखादा अपघात बघितल्यानंतर आपल्या डोळ्यासमोरून तो जात नाही. मग हा फोटो पाहिल्यानंतर संतोष देशमुख यांच्या मुलांना काय वाटेल, त्यांना किती मानसिक त्रास होईल याचा विचार केला आहे का? माझी आधीची भाषणं काढून पहा, या सर्व फोटोंचे वर्णन माझ्या भाषणांमध्ये आहे. ज्यावेळी संतोष देशमुख अंतिम घटका मोजत होते त्यावेळी मारणारे नालायक नराधम जल्लाद त्यांच्यावरती लघुशंका करत होते, अशी संतप्त प्रतिक्रिया आव्हाड यांनी दिली. पुढे ते म्हणाले की माणसाच्या अंगात इतका क्रूरपणा कुठून आला? आपल्याला एक बहीण आहे, बाप आहे, भाऊ आहे, मुलं आहेत. आपण सर्व संसाराच्या लपेटात असताना आपल्या प्रेमाचा झरा कुठे आहे? जेव्हा आपल्याला काहीच होणार नाही अशी भीती जेव्हा संपते तेव्हा असं सगळं सुरू होतं. मला केलेल्या कामाबद्दल शाबासकी मिळणार आहे असं स्वप्न असतं तेव्हा नराधम असे क्रूर प्रकार करतात, असा आरोप आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. बरं, फक्त जितेंद्र आव्हाडच नाही तर करुणा शर्मा यांनी सुद्धा मागे माध्यमांशी बोलताना या गोष्टीचं भाकीत दिलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की कृष्णा आंधळे हा संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात फरार आहे, त्याची देखील हत्या झाली असावी. वाल्मिक कराडला शरण यायला जर इतके दिवस लागत असतील तर कृष्णा आंधळे याला देखील मारून टाकलं असेल, असा खळबळजनक दावा करुणा शर्मा यांनी केला आहे. वाल्मिकची बँकेत शंभर खाती आहेत, त्याने बँकेच्या खात्यांमधून पैसा वळवला असेल. धनंजय मुंडे यांच्याकडे आका काही कमी नाही आहेत, त्यांच्याकडे अनेक आका आहेत. माझ्याकडे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात अनेक आर्थिक गडबडीची माहिती आहे, वेळ आली तर मी ती सगळी माहिती बाहेर काढेन, असा इशाराच त्यांनी त्यावेळी दिला होता. याशिवाय मागे एकदा माध्यमांशी संवाद साधताना बीड हत्या प्रकरणातील आरोपींबाबत अंबादास दानवे यांनी संशय व्यक्त केला होता. ते म्हणाले होते की राज्य सरकार या प्रकरणाचा तपास लपवून ठेवत आहे, यंत्रणा सरकारच्या दबावात काम करत आहे, एक आरोपी सापडत नाही, त्या फरार आरोपीचं बरं वाईट झालं का तपासावं लागेल, असे धक्कादायक मत अंबादास दानवे यांनी व्यक्त केलं आहे. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असणारा आणि गेले तीन महिने फरार असणारा कृष्णा आंधळे याचं वय सत्तावीस असून त्याच्यावर मागील चार वर्षात सहा गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामध्ये खुनाचा प्रयत्न, गर्दी मारहाण आणि खंडणीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. कृष्णा आंधळे याला दोन हजार तेवीस साली सुद्धा कलम तीनशे सात म्हणजेच खुनाचा प्रयत्न या गुन्ह्यात अटक झाली होती. धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. त्यामुळे सुरुवातीला असा संशय व्यक्त केला जात होता की सुदर्शन घुलेच्या सोबत कृष्णा आंधळे यांनी देश सोडून नेपाळ गाठलाय का, कारण तो एक सराईत गुन्हेगार असून यापूर्वी तो नेपाळला गेल्याचा इतिहास आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपीनं पोलिसांच्या कचाट्यातून वाचण्यासाठी नेपाळला पलायन केल्याचा संशय व्यक्त केला जात होता. त्या अनुषंगाने सीआयडीनं तपासाला देखील सुरुवात केली होती. पण मंडळी या प्रकरणातील इतर आरोपींना पुण्यातूनच अटक करण्यात आली होती. त्यावेळी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यानेच कृष्णा आंधळेला पुण्यातून पैसे आणायला पाठवल्याचं समोर आलं होतं. पण पोलीस दबा धरून बसल्याची खबर लागल्यावर कृष्णा आधीच पुण्यातून गायब झाला. तेव्हापासून कृष्णा अद्यापही फरार आहे. पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा अजून मिळालेला नाही. काहींनी तो नेपाळला तर काहींनी तो कुंभमेळ्याला गेला असल्याचे दावे केले होते, पण ते सगळे दावे फोल निघाले. काहींनी त्याने देश सोडला असून तो अमेरिकेला गेला असल्याचा तर्क लावला, कारण मागे कृष्णा हा नाशिकमध्ये असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली होती. त्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली. तो नाशिकमध्ये फिरत असल्याचा दावा करणारे व्हिडिओ आणि फोटोज व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा अलर्ट झाली होती. तो नाशिक शहरातील नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याचं म्हटलं जात होतं. कृष्णा आंधळे हा शहरात असल्याच्या चर्चेनंतर नाशिक पोलीस ऍक्शन मोडवर आले आहेत. त्यानंतर पोलिसांनी अनेक ठिकाणी चौकशी आणि तपास केला. पोलिसांनी या परिसराची कसून चौकशी केली होती. मुक्तिधाम मंदिर परिसरात उपनगर पोलिसांनी पाहणी केली. मंदिर परिसरात असलेल्या सीसीटीव्हीची तसेच लॉजिंग रेकॉर्डची देखील पोलिसांनी पडताळणी केली. त्यानंतर संतोष देशमुख हत्येतील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. उपनगर पोलिसांनी रात्री सर्च ऑपरेशन करून त्याची माहिती घेतली आहे आणि सोशल मीडियावरील व्हायरल फोटो कृष्णा आंधळेचे नाहीत असं पोलिसांनी तपासांती स्पष्ट केलं होतं. म्हणजे या घटनेतील घडामोडी पाहता तो सातत्याने ठिकाणं बदलत असल्याचं समोर आलं होतं. शिवाय तो साध्या चहा बिस्किटावर दिवस काढत असल्याचाही अनेकांकडून दावा करण्यात येत होता. त्यामुळे तो लवकर पोलिसांच्या हाती लागणार नाही अशी चर्चा होत आहे. एकूणच त्याने पोलीस यंत्रणेसमोर एक मोठं आव्हान उभं केलेलं दिसत आहे. पण विशेष म्हणजे इतर आरोपींना राज्यभरातून शोधून काढणाऱ्या सीआयडीला मात्र अजूनही कृष्णाचा थांगपत्ता लागलेला नाहीये. महत्वाचं म्हणजे कृष्णा आंधळेच्या कुटुंबियांची, मित्रांची, अगदी जवळच्या सर्वच नातेवाईकांची सीआयडीने चौकशी केली, त्याची आर्थिक नाकेबंदीही केली. यानंतर तरी कृष्णा शरण येईल असं सीआयडीला वाटत होतं. मात्र पैसे नसतानाही कृष्णा जगतोय कसा याचा शोध सीआयडीला लागलेला नाहीये. त्यात वाल्मिकच्या मदतीने कृष्णा राज्याबाहेर तर गेला नाही ना, हाच प्रश्न सध्या सीआयडीला सतावतोय. आणि वाल्मिकच्या चौकशीत हे सत्य शोधण्याचं मोठं आव्हान आता एसआयटी पुढे असणार आहे. खरं तर या प्रकरणात काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी फरार आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दुकलीला बेड्या ठोकल्या.
बीड पोलिसांच्या विशेष पथकानं पुण्यातून या दोघांना जेरबंद केलं, पण कृष्णा आंधळे काही त्यांच्या हाती लागला नाही. तो थोडक्यात पोलिसांना चकवा देऊन पसार झाला. त्याच्या शोधासाठी सध्या पोलिसांनी जंगजंग पछाडलंय. कर्नाटकसह दुसऱ्या राज्यात त्याचा शोध घेतला जात आहे. पण आता जितेंद्र आव्हाड आणि इतर नेत्यांनी व्यक्त केलेल्या शंकेकडे देखील आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण करुणा शर्मा, सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी या प्रकरणातील झालेले अनेक खुलासे अगोदरच भाकीत केले होते. त्यामुळे त्यांनी व्यक्त केलेली ही शक्यता नाकारता येत नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, कृष्णा आंधळे याची खरंच हत्या झाली असेल का? सध्या तो कुठे असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आपल्या vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.